शुभ दुपार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? वातावरण बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. पाऊस येणार आहे आता जोरदार. पपया बघा किती सुंदर अशा आलेल्या आहे. हॅलो, कशा आहात? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? आता जोरदार पाऊस येणार आहे आमच्याकडे. मी मालेगाववरून आहे, धुळे मालेगाव. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला वातावरण आवडलं म्हणून. खूपच छान वाटतं असं वातावरण.
तुम्ही मुंबईचे आहात का? हो, माहेर आहे माझं मुंबई. नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कांदिवली माहेर आहे माझं, कांदिवली. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. आणि जे पण लाईव्ह बघतात त्यांना पण सांगते पुन्हा एकदा की सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि प्रत्येक यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करा. सर्वचजण खूप मेहनत करत आहे, तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. माझं जेवण आत्ताच झालं, तुमचं झालं का सर्वांचं? झाला, आता पाऊस येणार आहे. पाऊस लागला यायला आता काय. निखिल नाईक, खूप खूप धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल पण, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल पण. असंच सर्वांचा सपोर्ट असू द्या आम्हाला. आम्ही मेहनत तर करतोच आहे, पण तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. ओळखायला मी विसरतच नाही पहिली गोष्ट. <laughs> ओळखायला विसरावं लागतं आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला विसरायचं बोललं का ते शक्य नाही आहे. आपली इतकी सुंदर फॅमिली आहे की विसरायचा प्रश्नच येत नाही.
पाऊस जोरदार पडणार आहे. हो ना, बारीक बारीक यायला पण लागलंय. वातावरण छान वाटतंय ना, म्हटलं सर्वांना दाखवावं. वातावरण खूपच सुंदर झालेलं आहे, म्हणून वाटलं थोडंसं लाईव्ह चालू करून आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण असं सुंदर असं वातावरण दाखवावं. आभाळ तर बघा कसं भरून आले. निखिल दादा, जेवण झालं का तुमचं? आणि पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. माझी तब्येत का जशीच्या तशीच आहे, काही चेंज नाही आहे माझ्या तब्येतीमध्ये, जशी आहे तशीच आहे. उलट जास्तच तब्येत खराब आहे सध्या. पण कामं काही थांबवले नाही मी. माझं काम जसं आहे तसंच काम करते मी यूट्यूबवर.
मला एकच मुलगी आहे. माझी मुलगी आता 12वी पास झाली आहे, 13वीला गेली आहे मुलगी. एकच मुलगी आहे मला. बरी आहे ती पण. मुलगी 12वीला होती, पास झाली आणि आता 13वीला गेली आहे मुलगी. मिस्टर कसे आहेत? ते पण बरे आहेत. उन्हाळ्यामध्ये पावसाळा चालू झालाय. काय म्हणावा या वातावरणाला. माणसालाच माणसाची ओळख नाही राहिली तर त्या वातावरणाला काय ओळख राहणार आहे. माणुसकीच नाहीशी झाली आहे सध्या. माणुसकीच राहिली नाहीये. ते गवत ना गवत, खूपच गवत येऊन जातय. पाऊस पडतोय, ते पावसामुळे खूपच गवत येते. काय करावा. पेरूचं रोप पण बघा ना किती छान आलेले आहे. पृथ्वी सर्व वातावरण खराब झालं प्रदूषणामुळे. हा ना, वातावरणाचं काही हेच नाही राहिले. केव्हाही पाऊस येतोय, कधी पण थंडी आहे, कधी काय कधी काय. त्याच्यामुळे तब्येती खराब होत आहे सर्वांच्या. वातावरणामुळे तब्येती खराब होतात सगळ्यांच्या.
झाडं पण लावायची बोललं का त्यांना देखरेख पण तेवढी करावं लागते. नुसतं झाडं लावायची म्हणजे लावायची नाहीये. पाऊस कसा गडगड करायला लागला इथं पावसाने. Like done. खूप खूप धन्यवाद विद्याताई आल्याबद्दल. वातावरण बघा कसं झालंय आमच्या इथे. जेवण झालं का विद्याताई? कसे आहात तुम्ही? जेवण झाले का? हो ताई, माझं झालं. तुमचं जेवण झालं का? पाऊस येणार आहे खूप जोरात पाऊस. वाचले ना विद्याताई. नमस्कार ताई, जेवण झालं का? लाईक डन बोला ताई, कमेंट वाचा ताई. वाचले ना. निखिल दादाचे पण पूर्ण कमेंट वाचल्या, तुमच्या पण चारही कमेंट वाचल्या मी. चारच कमेंट आलेल्या आहे तुमच्या. थोडं 5-10 मिनटं मी लाईव्हच घेत नाही हो कधीची. बरं पण वाटत नाही आहे, त्याच्यामुळे लाईव्ह पण घेत नाही आहे. हो ना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी असंच आहे वातावरण. चिमणीला बघत होती मी, गेली ती चिमणी. जोरात पाऊस यायला लागला का बंद करते मी लाईव्ह. हा, तुमची ताईवर राग भरू नका कोणी. प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, कारण खूपच वातावरण वेगळं झालेलं आहे. हो, जेवण झालं आत्ताच. पपई बघा ताई, विद्याताई, पपया किती छान आलेला आहे बघा ना. मी अजिबात खात नाही, मला आवडत नाही. रेंज नाही ताई, वातावरण आहे ना असं त्याच्यामुळं. चला बाय ताई, मी पण बंद करते लाईव्ह, कारण पाऊस जोरात यायला लागलाय. जाते घरात मी पण, काय करणार आहे. ओके ताई, बाय. बंद करते मी लाईव्ह.
बाय विद्याताई. पाऊस जोरात येतोय हो.